मराठा आंदोलक manoj jarange पाटलांनी आपलं चौथं आमरण उपोषण जे आहे ते अंतरवालीमध्ये आज सोडलेलं आहे. आज सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी चर्चेसाठी आलं होतं आणि चर्चा जी आहे ती अत्यंत सकारात्मक झालेली आहे आणि jarange पाटलांनी आपलं आमरण उपोषण आज सोडलेलं आहे. सोबतच सरकारला एक महिन्याचा अवधी दिलेला आहे आणि तेरा जुलैपर्यंत मराठा आरक्षण आम्हाला द्या अशी मागणी jarange पाटलांनी केली आहे. चौदा जुलै रोजी एक मिनिटं पण थांबणार नसल्याची भूमिका jarange पाटलांनी घेतली आणि सोबतच असं देखील म्हटलेलं आहे की जर आमची मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही स्वतःच आरक्षण देणारे बनू. नेमकं जालन्यातल्या अंतरवाली सराटीमध्ये जमलेल्या मराठा बांधवांना नेमकं काय वाटतं आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगणार, कुठून आले तुम्ही आणि jarange पाटलांनी सरकारला आता एक महिन्याचा अवधी दिलेला आहे, काय भावना आहे?
आम्ही आंबोडून आलेलो आहे. डॉक्टर राजेंद्र मोरे मी बोलतो आहे. अनेक दिवसापासून गेल्या सहावा दिवस आहेत आज उपोषणाचा आणि अगदी चार पाच उपोषणं त्यांचे झालेत आणि अगदी त्यांचे अवयव अगदी डॅमेज झालेले आहेत आणि सरकारनं आश्वासनं देऊनसुद्धा तब्बल पाच सहा महिने झालेले आहेत, पण आपले आश्वासनं पाळलेले नाहीत. खरं तर हा वाद निर्माण करण्याचा विषय नव्हता, परंतु सरकारनं योग्य वेळेला योग्य पावलं टाकले नाहीत. खरं तर या राज्याच्या गृहमंत्र्यांचा प्रभाव म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतला नाही आणि तो निर्णय न घेतल्यामुळे आपल्याला आतापर्यंत जे आरक्षण मिळायला हवं होतं ते मिळालेलं नाही आहे. खरं तर आज नीटमधून मराठा बांधवांना संधी मिळते का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यासाठी शासनानं तात्काळ उपाययोजना केली पाहिजे. आज jarange पाटलांचा जीव डावावरती त्यांनी लावला होता आणि आंदोलनातून किती वेळेस आपला जीव डावावरती लावायचा? सरकारला लोकांचा आक्रोश लक्षात येत नाहीत, लोकांच्या भावना कळत नाहीत. सरकार कोणासाठी आहेत? हे लोकशाही व्यवस्थेमध्ये सहा कोटी जनता एकीकडे असताना आणि सरकार आपल्या एकाधिकार पद्धतीनं कोणाच्या दबावाखाली काम करतं, ही चुकीची बाब आहे. मराठा समाजाचा जो अन्याय आहे, अत्याचार आहेत आणि मराठा समाज जो पाठीमागे प गेलेला आहे त्याची जाणीव या सरकारला असायला हवी होती. म्हणून सामाजिक न्यायाचे प्रश्न एवढ्या दिवस तात्काळ ठेवणं हे समाजाला संघर्ष निर्माण करणारे ठरू शकतात.
दादा, काय सांगणार, jarange पाटलांनी आपलं आमरण उपोषण आज मागे घेतलेलं आहे. तुम्ही सातत्याने jarange पाटलांच्या आंदोलनात सहभागी होतात, jarange पाटलांसोबत तुम्ही काम केलेलं आहे, काय भावना आहे?
माझी एकच विनंती आहे शासनाला, आता हे जे दिलेला शब्द आहे, तुमचे राजकीय लोक आले होते, त्यांनी जो शब्द दिलेला आहे ह्यो पार पाडावा. नाही पाडला तर आता जसं मागच्या वेळेस खासदार पडलेत तसं एकही आमदार येऊन देणार नाही jarange patil, तुम्ही हे ध्यानात धरा.
अंतरवाली सराटीमध्ये मराठा आरक्षणासाठी हे जे आंदोलन झालं हे आठ ते नऊ महिने झालेलं आहे आणि आता jarange पाटलांनी बोलता बोलता सांगितलेलं आहे की आता जी आंदोलनाची जागा जी आहे ती आपण आता स्थलांतरित करू. नेमकं काय भावना आहेत अंतरवालीचा एक रहिवासी म्हणून?
आता ते अगोदर म्हणले गावकरी पाहून आम्ही करू पुन्हा एक काहीतरी निर्णय. आता ते होईन काय व्हायचं तर, पण त्यांची तब्येत बी लय बेकार झालेली पाटलाची. अहो माणूस एक दिवस उपाशी असला तर बेजार होतो. आज किती दिवस झाले, सहावा दिवस झाला आज त्यांचे हाल, ते सातवा दिवस त्यांचे त्यांचे हाल त्यांना पावायला जाणार. आणि अजून काय करायला पाहिजे त्यांनी? लय जनतेने सेवा केली, पण आता काही असते ही दुषक नाश करणारे, करू द्या त्यांच्या बुद्धीला जसं आलं तसं त्यांनी केलं.
पण ते व्हायलाच नव्हतं पाहिजे.
दादा, काय सांगणार, जरांगे पाटलांनी आपलं आमरण उपोषण जे आहे ते आज मागे घेतलेलं आहे. सोबत सरकारला एक इशाराही दिला आहे की जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही स्वतः आरक्षण देणारे बोलू.
सर, विषय असा की जरांगे पाटलाचं म्हणणं असं होतं की तुम्ही आम्हाला एक महिन्यात आरक्षण, शंभूराजे देसाई म्हणले की तुम्हाला आम्ही एक महिन्यात आरक्षण देऊ, नाही जर दिलं तर मराठा काही शांत बसणार नाही, मराठा काही शांत बसायला संत नाही. सर, आम्ही अंत पाहू नका तुम्ही आमचा मराठा समाजाचा की काय विषय.
सात
सर, आता लोक आम्हाला सरकार दहा महिन्यापासून घोळीत आलेलं आहे, आरक्षण देतो देतो म्हणून वाशीला आमचे पाच महिने झाले, त्याच्यानंतर बी आरक्षण चालूच, म्हणजे सरकार चालूच आहे, अधिकारी कर्मचारी वेळ काढूपणा करत आहेत, पण सरकारनं आता मराठ्याचं गांभीर्य लक्षात घ्यावं. आता लोकसभेला सरकारला जागा दाखवून दिली मराठ्यांनी, आता विधानसभेला सुद्धा दाखवून देऊ.
दादा, काय सांगणार, काय वाटतं जरांगे पाटलांची आजची भूमिकेबद्दल?
नाही सात दिवस झालं jarange patil अन्न त्याग करायला लागले तरी सरकार आज सात सात आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस वाट बघते. जरांगे पाटलाचं म्हणणंच काय, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा आणि सरकारनं तसा कायदा पण केलेला आहे, पण अंमलबजावणीच राहिलेली आहे. ही फक्त अंमलबजावणी करायला पाहिजे, बाकी काही म्हणणं नाही मराठ्याचं.
जरांगे पाटलांना आज चौथ्यांदा सरकारने आश्वासन दिलेलं आहे आणि मागण्या पूर्ण करू असं म्हटलेलं आहे. सोबतच सरकार जरांगे पाटलांनी इशाराही दिला आहे की चौदा तारखेनंतर आम्ही आमचं आमरण उपोषण जे आहे, चौदा तारखेनंतर आमची जी मागणी आहे ती आम्ही स्वतः पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
आम्ही करणारच स्वतः. ह्या इलेक्शनला सरकारला आम्ही जागा दाखवून दिलेलीच आहे आणि याच्यानंतर पण आता मराठे जागा दाखवून देणार सरकार विरोधात. आम्ही आरक्षण देणारे बनू असं जरांगे पाटलाचं म्हणणं आहे.
दादा दादा काय सांगणार, लोकसभा निवडणुकीचा इम्पॅक्ट सगळ्यांनी बघितलेला आहे. लोकसभा निवडणुकीत प्रस्तावितांना चांगला फटका बसलेला आहे. आता विधानसभेत चित्र कसं असेल?
बिलकुल याविषयी तेरा जुलैपर्यंत राज्य शासनाच्या शिष्टमंडळाने आम्हाला मुदत दिलेली आहे आणि आमच्या देवांनी जरांगे पाटलांनी ते मान्यसुद्धा केलेलं आहे. एक गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितो मी की आमच्या पूर्णामध्ये अर्धनग्न आंदोलन आणि बोंब मारा आंदोलन चालू आहे. लक्षात ठेवा, सरकारने नम्रपणे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो आम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे त्या अधिकारी अधिकाराचा परिपूर्ण वापर करून आम्ही सरकारला लोकशाही मार्गानं नागडं केल्याशिवाय सोडणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवावं. सत्ताधाऱ्यांनी आम्हाला आमच्या हक्काचं ओबीसी आरक्षण द्यावं, कारण आम्ही अठराशे चौऱ्याऐंशी पासून ओबीसीमध्येच आहोत, इतर आम्हाला कोणतंही आरक्षण मान्य नाही असं जरांगे पाटलांनी सांगितलं आहे आणि पूर्ण सकल मराठा समाज त्यांच्या पाठीमागे ठाम आहे.
दादा, काय सांगणार, काय भावना आहे? जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आपलं आमरण उपोषण सुरू केलं होतं आणि आज ते मागे घेतलेलं आहे, काय वाटतंय?
जे सरकारने आश्वासित केलं आणि मराठा समाजाला ओबीसीमधून सरसकट आरक्षण द्यावं ही त्यांची मूळ मागणी आहे आणि शासनानं राज्यकर्ते म्हणून ती मूळ मागणी मान्य करावी आणि त्या पद्धतीनं ह्या मराठा समाजाला न्याय द्यावा ही सर्वांची इच्छा आहे आणि सरकारनं त्याच्याकडे लक्ष द्यावं हीच इथं सर्वांची इच्छा आहे.
जरांगे पाटलांनी सरकारला पुन्हा एकदा एक महिन्याचा शेवटचा अल्टिमेटम दिलेला आहे. काय वाटतं आता नेमकं सरकार मराठा समाजाची भूमिका काय असेल आता?
एक मराठा समाज म्हणून आणि जरांगे पाटलांनी आज जो एक महिन्याचा अवधी दिला आहे तर ते एका महिन्याच्या अवधीमध्ये सरकार हे न्याय देईल आम्हाला, अशी अपेक्षा आम्ही एक बाळगतो सरकारकडून.
जर सरकारने
याच प्रश्नाचं उत्तर मी देतो परत. जर सरकारनं आपल्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर आम्ही परत उपोषण करू आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आमचे सर्व सर्व ठिकाणी उमेदवार परत एकदा उभे करूत असं दादांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे.
आता काय सांगणार, तुम्हाला बोलायचं होतं बोलायला.
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सरकार या जनतेला किती दिवसापर्यंत वेठीला धरणार आहे? लोकशाहीमध्ये एवढा लोकांचा आक्रोश कळत नाही, न्यायाच्या मागण्या कळत नाहीत आणि आता मागण्याचे मुदत संपलेले आहेत, आंदोलन संपलेले आहेत, उपोषण संपलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये आम्ही राज्यकर्ते होण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि आम्ही आंदो आम्ही येतो ना, एवढा मोठा समाज असताना राज्यसत्ता आम्ही ताब्यात घेऊ आणि येणाऱ्या काळात लोकशाही मार्गाने.
मात्र jarange patil म्हणतायत की राजकारण आपला मार्ग नाहीये, जर सरकारने आपल्याला राजकारणाकडे न्यायला भाग पाडलं तर आम्ही राजकारणात जाऊ.
जरांगे पाटलाचं बरोबर म्हणणं आहे. आता आम्ही एवढ्या दिवसापासून तुमच्या आश्वासनावर थांबलो, सरकार म्हणून आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवलात, तुमच्या पद्धतीनं आम्ही चालू राहिलेलो आहोत. पाच पाच महिन्याचा कालावधी संपलेला आहे आणि जर तुम्ही एवढं करून सुद्धा जर थांबत नसाल तर मग आम्हाला दुसरा पर्याय नाही आहे. आम्हाला राजकारणातली भूमिका आम्हाला स्पष्ट करावं लागेल आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार देऊन ही सत्ता परिवर्तन लोकशाही मार्गाने घडवून आणावं लागेल.
दादा काय सांगणार, काय शेवटची प्रतिक्रिया तुमची?
आताच मनोजदादांनी सांगितलंय, एक महिन्याचा वेळ दिलेला आहे आता शासनाला, आपण सरकारला. शंभूराजे देसाई यांनी बी प्रामाणिकपणे आपल्याला शब्द दिलेला आहे की आम्ही ह्या एक महिन्याच्या आधी सगळं काही तुमच्या मागण्या मान्य करू. तसं मनोजदादांनी आत्ता सांगितलं, जर आमच्या पूर्ण मागण्या जर नाही मंजूर झाल्या तर आम्ही एक तर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देऊ, स्वतः सत्तेत जाऊ आणि स्वतः आरक्षण घेऊ,
मात्र आज जरा
नाही तर नाव
तर आम्ही पाडण्याचा प्रयत्न करू, नाव घेऊन पाडू, खुल्ला प्रचार करू आणि खुल्लं पाडू.
नाव घेऊन.
एकूणच आपण या ठिकाणी पाहू शकतो या jarange patil समर्थकांच्या प्रतिक्रिया आहेत. आज manoj jarange पाटलांनी सुरू केलेलं चौथा आमरण उपोषण जे आहे ते संपलेलं आहे आणि सरकारने जरांगे पाटलांकडून एक महिन्याची मुदत घेतलेली आहे आणि जर चौ चौदा जुलै रोजी आम्हाला आरक्षण दिलं नाही तर आम्ही आमचा स्वतंत्र मार्ग अवलंबू असा इशारा जो आहे तो manoj jarange पाटलांनी दिला आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.